नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MahaGovernmentExams या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण TCS आणि IBPS पॅटर्ननुसार काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्कीच पहा. तर पहिला प्रश्न आहे, आमची तारा आता कॉलेजात जाते या वाक्यातील अधोरेखित नाम कोणत्या प्रकारचे आहे? तारा हा अधोरेखित नाम आहे, तर याचं उत्तर आहे विशेष नाम. कधी कधी सामान्य नाम विशेष नामाचे कार्य करतात. दिलेल्या वाक्यातील तारा हे सामान्य नाम असून येथे विशेष नाम सारखा उपयोग केला आहे. क्ष व ज्ञ यांचा समावेश वर्णमालेच्या तक्त्यात काय म्हणून केला जातो? विशेष संयुक्त व्यंजने म्हणून केला जातो. मूळ मराठी वर्णमालेत एकूण वर्णांची संख्या किती आहे? 48. सुरुवातीला वर्णमालेमध्ये एकूण 48 वर्ण होते. शासन निर्णय 2022 नुसार महाराष्ट्र शासनाने स्वीकारलेल्या वर्णमालेमध्ये 52 वर्ण आहेत. स्वर हे 14 आहे, स्वरादी 2 आहे, व्यंजने 34 आहे आणि विशेष संयुक्त व्यंजने हे 2 आहे, जे क्ष आणि ज्ञ आहे. क्ष आणि ज्ञ हे 2 विशेष संयुक्त व्यंजने आहे. पुढचा प्रश्न, सचिनने शतक ठोकले वाक्यातील कर्त्याची विभक्ती ओळखा. आता याचं खरं उत्तर येईल तृतीय विभक्ती, पण इथं ऑप्शनमध्ये दिले आहे का त्यांनी? नाही, तर उत्तर आहे यापैकी नाही. दिलेल्या वाक्यातील सचिन हा कर्ता असून याला ने या तृतीय प्रत्यय लागला आहे, म्हणून तृतीय विभक्ती योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न, आपण स्वतः दोन शब्द बोला अधोरेखित सर्वनाम कोणत्या प्रकारचे आहे? पुरुषवाचक सर्वनाम आहे. दिलेले वाक्यातील आपण हे तुम्ही या अर्थाने वापरले आहे, म्हणून हे पुरुषवाचक सर्वनाम आहे. द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. आपण हे सर्वनाम तिन्ही पुरुषात व दोन्ही वचनात वापरतात. आता प्रथम पुरुष, मध्यम पुरुष आणि उत्तम पुरुष आणि दोन्ही वचन, एक वचन आणि अनेक वचनमध्ये वापरतात, बहुवचनमध्ये वापरू शकत नाही. पुढचा प्रश्न, राजा घोड्यावर बसून निघाला वाक्यातील अधोरेखित शब्दातील सामान्य रूप ओळखा. घोड्या हा सामान्य रूप आहे. विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी जसे शब्दांचे सामान्य रूप होते तसे शब्दयोगी अव्यय लागण्यापूर्वी सामान्य रूप होते. आता येथे मूळ शब्द आहे घोडी आणि सामान्य रूप आहे घोड्या. पुढचा प्रश्न, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे क्रियापद होय.
तो नेहमीच भांडण करतो या वाक्याचा काळ कोणता? रीती वर्तमान काळ. वाक्यातील नेहमी हा शब्द रीती वर्तमान काळ दर्शवतो. वाक्यात नेहमी, सतत असे शब्द आल्यास तो रीती वर्तमान काळ असतो किंवा रीती मग भविष्य असो किंवा भूतकाळ असो किंवा वर्तमान असो, पण तो रीती असतो. पुढचा प्रश्न, पैठणी या शब्दाचा विशेषणाचा प्रकार ओळखा. नामसाधित विशेषण. नामसाधित विशेषण एखाद्या नामाबद्दल अधिक माहिती सांगण्यासाठी जेव्हा दुसऱ्या नामाचा वापर केला जातो तेव्हा त्यास नामसाधित विशेषण असे म्हणतात. पैठणी साडी, सोलापुरी चादर, बनारसी शालू इत्यादी. पैठण, सोलापूर, बनारस हे मूळची नामे आहेत, हे शहरांची नावे आहे. पुढचा प्रश्न, ज्या शब्दांवर लिंग, वचन, विभक्ती यांचा परिणाम होऊन त्यांच्यात बदल होतो अशा शब्दांना काय म्हणतात? विकारी शब्द असे म्हणतात. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद यामध्ये लिंग, विभक्ती, वचन यानुसार परिणाम होतो म्हणून ही विकारी शब्द आहे. पुढचा प्रश्न, पैशापेक्षा माणूस मोठा या वाक्यातील पेक्षा कोणता शब्दयोगी अव्यय प्रकार आहे? याचं उत्तर आहे तुलनावाचक. शब्दयोगी अव्यय वाक्यातील नाम किंवा सर्वनाम यांचा वाक्यातील इतर शब्दांशी असणारा संबंध दर्शविणाऱ्या अविकारी शब्दाला शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. शब्दयोगी अव्यय नेहमी एखाद्या नामाला किंवा नामाचे कार्य करणाऱ्या शब्दाला जोडून येतो. तुलनावाचक शब्द पेक्षा, तर, मध्ये, परीस. पुढचा प्रश्न, अबब किती मोठा साप आहे यातील अबब काय आहे? केवल प्रयोगी अव्यय आहे. केवल प्रयोगी अव्यय आल्यास नेहमी असा सिम्बॉल वापरला जातो. केवल प्रयोगी अव्यय आपल्या मनातील विचार व्यक्त करण्या अगोदर उकट भावना व्यक्त करण्यासाठी केवल प्रयोगी अव्यय वापरतात. अबब ऐश्वर्यदर्शक केवल प्रयोगी अव्यय. प्रश्न आहे, भाजीपाला घेऊन बाबा घरी आलेत अधोरेखित शब्दाचा समास ओळखा. समाहार समास. भाजीपाला, भाजी आणि पाला, कोथिंबीर व मिरची यांसारखे इतर वस्तू समाहार द्वंद्व दोन्ही पदांबरोबर इतरही घटक महत्त्वाचे असते. पुढचा प्रश्न, ज्वाला आणि फुले हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? बाबा आमटे यांचा आहे. पुढचा प्रश्न, इप्सित साधने या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ कोणता आहे? इच्छिलेले साधने.
इप्सित साधने. समीरला अधिकारी बनायचं होतं. खूप मेहनत घेऊन त्याने त्याचं इप्सित साध्य केलंच. पुढचा प्रश्न, मुखातून निघणाऱ्या मूलध्वनीला काय म्हणतात? वर्ण असे म्हणतात. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनीला आपण वर्ण असे म्हणतो. हे मूलध्वनी हवेत विरतात व नाहीसे होतात. ते नष्ट होऊ नयेत म्हणून आपण त्यांना लिहून ठेवतो. आपण ते रंगाने म्हणजेच वर्णाने लिहून ठेवतो म्हणून त्यांना वर्ण असे म्हणतात. उदाहरणार्थ मु अक्षर म, उ आणि वर्ण, उ वर्ण लावतात म्हणजे उ मु हा अक्षर निर्माण होतो. पुढचा प्रश्न, अनाथ या शब्दाचा खालीलपैकी समानार्थी शब्द कोणता? पोरका. अनाथ, पोरका, आईवडिलांशिवाय, दीन, निरक्षरित, पोरका, निराधार हे समानार्थी शब्द आहेत. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द शीघ्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द दर्शवतो? याचं उत्तर आहे मंद. गरमचा विरुद्धार्थी शब्द आहे थंड, उष्णचा विरुद्धार्थी आहे शीतल आणि उत्सवचा विरुद्धार्थी शब्द आहे निरुत्सव. उष्णचा शीतल, उत्सवचा निरुत्सव. पुढचा प्रश्न, टाळ्याला टाळ्याला या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. उचलली जीभ लावली टाळ्याला. याचं उत्तर आहे मन मानेल तसे बोलणे. उचलली जीभ लावली टाळ्याला, कोणत्याही दुष्परिणामांचा विचार न करता बोलणे. पुढचा प्रश्न, अण्णा व अक्का हे मराठीतील शब्द कोणत्या भाषेतून आले आहे? कानडी या भाषेतून आले आहे. अण्णा, अक्का, भाकरी, कांबळे, आई, बांगडी, काका, आई, ताई, आप्पा हे काही कानडी शब्द असून ते परप्रांतीय भारतीय शब्द आहे. Thank you friends. माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.